आपल्या राज्यात एक गाव असं आहे जिथले गावकरी मृत्यूनंतरही दुसऱ्यांना जीवनदान देतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्रचा भाग 80वा आणि आज मी बोलतोय लातूरमधल्या आनंदवाडी गावाबद्दल. आनंदवाडीची खासियत ही आहे की गावातील सर्वांनीच मरणोत्तर अवयवदानाचा संकल्प केलाय. आतापर्यंत या गावातील 12 जणांचं मरणोत्तर अवयवदान झालंय. सगळ्या गावाने म्हणजेच लहान मोठ्या सगळ्यांनीच मरणोत्तर अवयवदानाचा संकल्प केलाय आणि असा संकल्प करणारं आनंदवाडी हे देशातलं पहिलं गाव ठरलंय. अवयवदान करणं म्हणजे आपल्यामुळे अनेकांना जीवनदान देणं असं इथलं गावकरी मानतात. गावाची अजून एक खासियत म्हणजे या गावामध्ये सगळा कारभार हा महिलाच पाहतात. सरपंच ते ग्रामपंचायत सदस्य या सगळ्या महिलाच आहेत. गावाने हुंडाबंदी लागू केली आहे. गावातील सगळी घरं ही महिलांच्या नावावर करण्यात आली आहेत. गावातली स्मशानभूमी ही स्पेशल आहे. एखाद्या गार्डनसारखी तिची सजावट केली गेली आहे. गावातील उघडी गटारं ही बंदिस्त करून त्यावर फुलझाडं किंवा तुळशीची रोपं लावण्यात आली आहेत. निलंगा तालुक्यातल्या या गावाला अनेक पुरस्कार मिळालेत. वेगवेगळ्या योजना राबवून या गावाने एक अनोखा आदर्श निर्माण केलाय. तुम्ही या गावी गेला असाल तर तुमचा अनुभव काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.